तर मंडळी, ह्याच ग्राउंडमध्ये मी भरती झालो होतं पहिल्याच भरतीत. बतास Hotel मालवणी आठवण. Hotel तळ कोकण. तर आम्ही गेल्या वेळी इलो होतो, भारी टेस्टी हा. ओरोसचा जबरदस्त तलाव मोठा बघू शकता. तुमचं स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचं लोकेशन तुम्ही बघितलं असालच, म्हणत असाल की काय या लोकेशन. तर आजची व्हिडिओची सुरुवात हा ओरोसवरून. माझ्या मित्राच्या रूमवरच आहे मी आता, राहू का उमेश गाडी. माझे एक दोन व्हिडिओ तुम्ही बघितलं असाल आणि आज पण दाखवतो मी तुमका. आणि आजचा दिवस स्पेशल हा, त्याचा वाढदिवस पण आज, तो आम्ही संध्याकाळी साजरो करणारच आहोत, तो पण व्हिडिओत येतच, तो तुमका सर्वांका मी दाखवणारच आहे. तर मंडळी, माझी इलेक्शन ड्युटी वेंगुर्ला तालुक्यात होती 2 दिवस आणि काल माझी ड्युटी संपली रात्री आणि 10 वाजता मी बाईच्या घरी इलय आणि त्याच्यानंतर सकाळी मी लवकर निघाले 7 वाजता. माका भाऊजीने आणून ओरोसला सोडलं नाही फोर व्हीलरने, कारण बॅग बिग होते माझ्याकडे, त्याच्यामुळे वेंगुर्ल्याचं काय शूट करूक मिळाला नाही. त्याच्यामुळे आज मी व्लॉग बनवतोय. तर आम्ही जेवूक चाललो मालवणी हॉटेलला, ओसरगावच्या पुढे हा, कणकवली आणि ओसरगावच्या मध्ये आहे. त्यांच्यानी माका खास जेवूक बोलवले नाही, माझ्या मित्राच्या ओळखीत ते. तर काय विषय आहे तो मी तुमका सांगीनच. तर आजचा व्हिडिओ मस्तच होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघत राहा. मंडळी चला, आम्ही आता निघालो आणि माझ्या मित्राची खास उमेशची भारीच गाडी आहे, रॉयल एनफिल्ड. कैसा आहे मॉडेल? काय?
Meteor 350.
Meteor. Okay okay, मस्तच गाडी आहे. मंडळी, जाता जाता तुमका पोलीस ग्राउंड दाखवतोय, ज्या ठिकाणी पोलीस भरती होणार आहे, जेणेकरून पोलीस भरती होणाऱ्या मुलांसाठी सोपं पडत. हे बघा, हे पोलीस ग्राउंड आहे आणि ह्या मैदानावर पोलीस मैदानी चाचणी होणार आहे. तर भरपूर मेहनत घ्यावा आणि ह्या वर्षी पोलीस व्हा आणि माका कमेंट करा नक्की पोलीस झाल्यावर की दादा आम्ही पोलीस झालो. आणि माझे इंस्टाग्रामवर हे बघा, रील बघा टिप्सचे पोलीस भरतीचे. तर ह्या पोलीस ग्राउंड हे बघा, हय तुमची होणारा पोलीस भरती. तर मंडळी, मी आता हे व्हिडिओ करीत होतोय, तर माझ्या ओळखीचे आहेत, माका ओळखतात. यूट्यूबला बघतास की इंस्टाग्राम? इंस्टाग्रामला फॉलो करतास. Okay, thank you. असेच बघा, जोरदार प्रॅक्टिस करा. बघा आता वाजले हत 12:45, 1 वाजलो, तरी पण हे मैदानात प्रॅक्टिस करतात. बघा, अशी पोलीस भरतीची प्रॅक्टिस करूची लागता. हे बघा, प्रॅक्टिस झाली आता, तरच यश मिळता, अशीच मेहनत घेऊची लागता. ओके, बेस्ट ऑफ लक. मस्त प्रॅक्टिस करा आणि माका नक्की कमेंट करा भरती झाल्यावर की दादा आम्ही भरती झालोय. ओके, होणार भरती. चला तर मंडळी चला, आता जातो आम्ही जेवक. तर ओरोस फाट्यावरून जवळजवळ किती, 1 किलोमीटर असत ना?
1 किलोमीटर.
जास्त नाही. ओरोस फाट्यावरून, ओरोस फाटा किंवा ओरोस स्टँड हा, त्याच्याकडून 1 किलोमीटरवरच
कोणतरी ओळखीचो ओळखीचो.
ग्राउंड हा. हा हा, ओळखीचे होते माझे पोलीस. हात दाखवतो. पेडणेकर वाटतं, पेडणेकर, PSI Pednekar.
होय, होय, होय.
रिटायर झाले. ह्यो माझा मित्र हा, मी ओळखत असाल, कारण मनीषच्या हात फ्रॅक्चरच्या वेळी भरपूर मदत केल्या होती, तेव्हा त्या व्हिडिओत मी घेतलं होतं आणि बाकी पण माझ्या रीलमध्ये पण हाच. तर ह्या मित्राच्या ओळखीवर आम्ही चाललो, माझे सबस्क्रायबर आहेत. तर त्यांच्यानी माका व्हिडिओत बघितल्यानी होता, तर तेव्हा रविक बोलले होते की हे तुझा मित्र हा काय, ते एकदा आमच्या हॉटेलला घेऊन ये जेव का. तर तेका लय महिने झाले होते, महिने दीड महिने, पण कधी योग इलो नव्हतं. तर आता आज योग इलो हा, कारण मी आज ओरोसलाच आहे ड्युटी का. तर रवी बोललोय, रवी सकाळीच बोललो आज जाऊया काय, मग काय म्हणला टेन्शन नाही हा, आज जाऊया, आज मी हयच आहे. तर म्हणून आम्ही चाललो आता. चला, खायचं हॉटेल ना मालवणी मालवणी आठवण.
आठवण.
चला. तर उमेश येत नाही हा, उमेशला सांगितलं होतं रे चल चल, पण नाही येता.
गाडी जास्त दाखवू नको रे.
तो बघा, ए उमेश चल, नाही म्हणता तो, का लय समजावलंय पण तो नाही म्हणता. तो म्हणता संध्याकाळीच डायरेक्ट म्हणता काय तर करूया म्हणता party. चला. तर ह्यो हा बाजार, आज रविवार हा आणि रविवारचो ओरोसचो बाजार असता, मस्त भरलो, फुल भरता बाजार आतमध्ये. आता जरा उशीर झालो हा, 1 वाजलो, त्याच्यामुळे कमी झालो असणार बाजार. तर ह्यो हा ओरोस फाटा, ओव्हर ब्रिज हा, गोवा मुंबई हायवे. तर मंडळी चला आपल्या मालवणी माणसाच्या हॉटेलला, मालवणी आठवण, Hotel मालवणी आठवण, ओसरगाव.
ओसरगाव. आठवण ओसरगाव.
चला जाऊया. माका पण माहिती नाही, म्हणजे मी जाता येताना बघलंय तो हॉटेल, पण केव्हा गेले नाही थंय. तर आज आमच्या सबस्क्रायबरने खास बोलवले ना आमका, आम्ही आता चाललो. चला. तर मंडळी इलो आम्ही हॉटेलला, बघू शकतास Hotel मालवणी आठवण, नाश्ता व घरगुती जेवण. आता मस्त जेवणार आता. आणि ह्या हॉटेल हा ओसरगाव टोल नाका 5 मिनिटावरच हा हैसून, आणि हैना पुढे कणकवली हा. म्हणजे कणकवली आणि ओसरगावच्या मधीच हा बरोबर या हॉटेल. तर मंडळी चला बघू काय जेवण हा, तर जेवूया आणि मग निघूया. चला हॉटेल दाखवूया. Okay okay. तर मंडळी व्ह्यू पण भारीच वाटता आणि एकदम रोड टच हॉटेल बघू शकता, मुंबई गोवा हायवे.
आणि आमचा जेवण पण इलेला आणि माझ्या मित्रांनी मागवले ना स्पेशल सुरमई. वा, मस्त मजा. सुरमई थाळी.
सलाड.
आणि माका पण ते मासे विचारत होते, पण मी म्हणले नको मासे, कारण परवा बंदोबस्तात पण खाले, घरी पण आम्ही मासे लय खातो, चिकन कमी खातो, त्याच्यामुळे मी चिकन मागवलंय. बघून तर भारीच वाटतं, एकदम टेस्टी. आज रवी काय खरा नाही वाटतं. चला या, भारीच हा. तर मंडळी चला जेवूया आता. घरगुती हा मस्त एकदम, वास पण मस्त सुटलो हा. रवी काय ऐकतच नाही, बोलत पण नाही हा. जेवू एकदम सुरुवातच केलंय. चला आता मी जेवतोय. चला तर जेवूया. दिसतं तर भारी आणि वास पण मस्त सुटलेलो आहे एकदम. जरा कांदा, लिंबू, टोमॅटो घेऊया जरा. ओके, पीस पण भारी येत एकदम, मोठे पीस. पाणी सुटला, मस्त टेस्ट आहे. तर मंडळी खरोखर एकदम मस्त टेस्ट हा, भारी वाटलं एकदम घरगुती पद्धतीचा.
जेवण आवडलं?
हो हो, मस्त, एक नंबर, मस्त घरगुती आणि टेस्ट भारी आहे एक नंबर.
भारी, एक नंबर.
चिकन पण आणि रविका माशाचा पण सर्व आवडला. ते आवडलं ना?
हो, एक नंबर.
सर जेवलास काय?
तुझं ना आता.
मस्त छान ना?
एकदम छान जेवण, चांगलं आहे, चविष्ट आहे, घरगुती आहे.
तुम्ही कायम येताच वाटतं, तुम्ही कायम येताच वाटतं.
कायम इथे येतो आम्ही आणि जेवण अतिशय उत्कृष्ट आहे आणि घरातल्यासारखी सर्व्हिस आहे. जेवण घरातल्यासारखं आहे पूर्णपणे.
हो हो हो, नाही नाही, आता बघून वाटताच खरोखर सर्व्हिस मस्त.
हां, त्यामुळे आम्ही कायम जेवणासाठी इथेच येत असतो आणि इथेच जेवण करत असतो.
हम्म हम्म हम्म. ओके, आम्ही पण आता परत कधी इलं ते येऊ जेवू. व्ह्यू पण भारी वाटतं एकदम, म्हणजे कसं माहिती आहे, एकदम रोड टच असल्यामुळे ना एकदम भारीच वाटतं.
नाश्त्याला आज गरीब आहे, नाश्त्याला एक दिवशी आला पाहिजे.
नाश्ता ना, नाश्ता पण भेटतो मस्त, आंबोळी, चटणी, घावणे, इडली बिडली सगळा.
घावणे इडली सगळं.
हो, काय काय मिळतं?
नाश्त्याला घावणे, आंबोळी, इडली, मेंदूवडा, आमलेट पाव, चिकन आंबोळी, मिसळ पाव.
हो, अरे वा, सर्व मिळतं, भारी आहे मग. ओके ओके, येऊ केव्हा तरी नाश्ते. हा हा हा, चालेल चालेल, चला मंडळी, चला आम्ही चलतो आता.
नक्की.
जेवलो मस्तच काकी, खरोखर भारी जेवण होता. म्हणजे व्हिडिओ सांगूसाठी म्हणून ना, खरोखरच मस्त जेवण होता. चिकन तर भारी होता आणि माशाचा तर भारीच दिसत होता. काय बी मस्त होतं. काय रे रवी, आवडला ना?
मस्त, एक नंबर.
एक आमचे सबस्क्रायबर दुसरे पण आहेत, काकींची मुलगी, तर ह्यांच्यानी कॉन्टॅक्ट केलं नव्हतं. म्हणजे माझं रील आणि व्लॉगमध्ये पण माका म्हणजे रवी बघितले नव्हतं माझ्यासोबत, तेव्हा ह्यांच्यानी कॉन्टॅक्ट केलं नाही की तुमचे मित्र काय आमच्या हॉटेलला बोलव. म्हणजे माका रवी 1.5-2 महिने झाले सांगता जाऊया जाऊया, पण मी कसा डायरेक्ट ड्युटीवरून ओरसला यायचो, काम बीम झालं ऑफिसचा की आम्ही लगेच निघायचो, त्याच्यामुळे वेळ नसायचो. आज अनायसे वेळ होतो, मला चला जाऊया, आपल्या एवढा प्रेमान खास बोलवलेला आमच्या सबस्क्रायबरने, तर जाऊया. पण मस्त जेवण होता, भारीच होता जेवण. असं नाही की मी व्हिडिओ सांगण्यासाठी म्हणून, खरोखर मस्त जेवण होता. आणि जर कधी इलास, माझे सबस्क्रायबर व्हिडिओ बघणारे जर असतील, काही गोव्यात जायत असतील किंवा मुंबईवरनं गोवा किंवा दुसरे पण पुणे, कोल्हापूर, सोलापूर खयचे गोव्यात जायत असतील, आमच्या कोकणात फिरत येत असाल तर खरोखर केव्हा इलास तर नक्की हॉटेलला थांबा, जेव्हा एकदम म्हणजे कोकणी पद्धतीचा, मालवणी पद्धतीचा घरगुती जेवण मिळत, टेस्टी मिळत. आणि जेव्हा जेवशाल तेव्हा माझं नाव नक्की काढशाल की खरोखर म्हणजे विठ्ठल खोटं बोलत नव्हतो, खरोखर बोलत होतो. तर खरोखर नक्की येवा जेवा आणि असाच माझ्यावर प्रेम सपोर्ट कायम ठेवा. त्या काकींनी पण खास सबस्क्रायबरच माझे, त्यांच्यानी खास माका बोलवलं नाही रवीक सांगून. खरोखर मस्त वाटतं एवढं सपोर्ट, एवढं प्रेम. खरोखर अपेक्षा पण कधी नव्हती, कधी विचार पण केला नव्हता की एवढं मिळात. तर असाच माझ्यावर, माझ्या फॅमिलीवर, भाईवर, मुंबईच्या आमच्या गावच्या फॅमिलीवर, सर्वांवर असाच प्रेम ठेवा, सपोर्ट करा आणि आमचे व्हिडिओ नक्की बघत राहा. तर मंडळी चला आणि आपल्या Hotel मालवणी आठवणला नक्की येवा. तर चला आता जाऊया ओरोसला. तर मंडळी दुपारी मस्त जेवण झाला, एक नंबर जेवण होता. त्याच्यानंतर थोडं आराम केला आणि आता मी तुमका दाखवतोय माझा पोलीस भरती झालेला ग्राउंड. चला, मी जेव्हा भरती झालोय तेव्हा जा ग्राउंड होता आता मी आता तुमका दाखवतोय. चला.
मस्त सीन वाटतं.
भारी वाटतं ना?
बाहेर सूर्य येतो.
सूर्यास्त चालू हा. तर म्हणजे ह्याच ग्राउंडमध्ये मी भरती झालं होतं, पहिल्याच भरतीत भरती झालं होतं. हे बघा, तेव्हा जुलै महिना होतो आणि एवढं पाऊस होतो ना, पावसात आम्ही एवढ्या एवढ्या चिखलात आम्ही भरती दिलं होतं. हे बघा ह्याच ग्राउंडात. आणि आता पण मुलं प्रॅक्टिस करतात. ती बघा, हे बघा पोलीस भरती जोरदार प्रॅक्टिस चालू आहे. आणि आमचे देवगडचे पण पोरगे आहेत काय प्रॅक्टिसमध्ये करतात ते, उमेशच्या रूमवर आहेत. तो बघ विशाल, ए विशाल जोरदार हा, ओके. तर विशालचे वडील माझ्या वडिलांबरोबर होते एसटीत, ते चालकमध्ये होते आणि माझे पप्पा मेकॅनिकलमध्ये होते देवगड डेपोत. तर मंडळी ग्राउंड बघून झाला आणि आम्ही आता जातो तलाव बघू का दाबाच्या वाडीत. 5 मिनिटातच पोचू, होय ना?
होय, 5
5 मिनिटातच पोचू. मस्त तलाव हा, भारी वाटतं एकदम. चला तुमका पण आता दाखवतोय मी, चला. ओके चला. आणि मागं गाडी कशी वाटतं कमेंट मध्ये नक्की सांगा. चांगले कमेंट दिले तर घेऊन टाकतोय रॉयल एनफिल्ड. काय रे हा, किती लाख आई? 3 लाख हा.
भरपूर गर्दी दिसता. भारीच केल्याने रे. मी ओरस पोलीस स्टेशनला असताना काय नव्हता एवढा.
काय ना आता केलं नाही.
जबरदस्त केल्याने.
गार्डन पुढे केलं.
या मस्त आहे ना लॉन?
वय वय.
भारी लॉन केलं. त्यांचं पाण्याचं हे वाटतं. या ओरोसचा जबरदस्त तलाव मोठा बघू शकतास, कसला भारी आहे. पाणी बघ आता ह्यो महिनो कसो हा?
आता ह्यो
फेब्रुवारी ना, तरी पाणी बघ किती भरलेला ना. भारी तलाव आहे, भरपूर पाणी आहे.
काल रात्री दिलास मग.
मित्राचो म्हणजे उमेशचो काल birthday झालो, इलेक्शन ड्युटी होती त्याच्यामुळे काल आम्ही काय birthday साजरो केलो नाही. तर आज ऑफिसमध्ये आमचो birthday झालो, केक बीक आम्ही कापलो आणि आज आमका आत्ता आमका उमेश देता party. तर आम्ही चाललो म्हणजे ओरसला जेवणार होतो, पण मी त्याका बोललोय की Hotel तळ कोकणला जाऊया, कारण आम्ही आणि भाई गेल्या वेळी गेलो होतो तळ कोकण हॉटेलला, एकदम भारी जेवण असतं, मस्त Hotel हा. त्याच्यामुळे म्हणलं चल त्या हॉटेलला जाऊया कुडाळला. तर आता आम्ही आता ओरस फाट्यावर आहो, ओरसच्या ब्रिजवर आहो, म्हणजे जवळजवळ 10 मिनिटात आम्ही पोहोचू. तर मंडळी चला जाऊया मस्तपैकी जेव का Hotel तळ कोकण. चला. 10 मिनिटातच येलो ना, 10 मिनिटातच येलो. तर मंडळी या कुडाळ आणि या कोटोबा Hotel आणि त्याच्या समोरच बरोबर हा Hotel तळ कोकण. तर आम्ही गेल्या वेळी इलो होतो, भारी टेस्टी हा, माका तर लय आवडला होता, म्हणून म्हणलं आता उमेशला बोलला चला आहेच जाऊया आपण, याच हॉटेलला जाऊया, चला. काय बसूया? काय बसूया? हा चला. मंडळी वाजलेले आहेत, कारण उमेशला ड्युटी होती त्याच्यामुळे तो दुपारी पण इलो नव्हतो आमच्याबरोबर जेवका हॉटेलला. तो आता उशीर राहिलो त्याच्यामुळे आमका जरा उशीर झालो. आणि केक पण ऑफिसला म्हणजे ड्युटीवर केक पण आम्ही कापलो, पण तो शूट नाही केलं कारण शूट करता येत नाही का, त्याच्यामुळे आता आम्ही केक नाही कापतो. पण उमेशला खास आणलं एक मी काहीतरी आहे.
सरप्राईज. सरप्राईज. तर या व्हेरी वेल. तर birthday काल झालो, पण काल इलेक्शनला असल्यामुळे काल साजरो झालो नाही, तो आम्ही आज केलो. Okay okay, Happy birthday परत एकदा.
Thank you.
चिकन लॉलीपॉप, चिकन मसाला, कारण उमेशला चिकन मसाला लॉलीपॉप आवडता, आणि चिकन चिली दोनच, हे दोनच स्टार्टर मागवलं. आम्ही आहोत चौघे, कारण परत मेन कोर्स पण आहे, त्याच्यामुळे जास्त काय मागवलं नाही. आणि मग मेन कोर्स काय तर मग नंतरच आम्ही सांगू. आणि माझ्यासोबतच उमेश, विशाल आणि अनिकेत, हे दोघे, विशाल आणि अनिकेत पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतात, आमच्याच नाडणगावचे आहेत. ते उमेशच्या रूमवर असतात. आम्ही चौघे येलो आता, ते जेवणार आणि जाणार. मग उद्या आमची ड्युटी आहे, उद्या काय व्लॉग काय करणार नाही, कारण उद्या बंदोबस्त, मतमोजणी आणि आंगणेवाडीची जत्रा पण. तर मंडळी चला, जो स्टार्टर येलो हा चिकन चिली आणि चिकन मसाला लॉलीपॉप.
मसाला.
तर सर्वांनी आम्ही घेऊया आधी आणि मग सुरुवात करू. ठीक आहे. तर मंडळी चला, पहिला आधी खाऊया लॉलीपॉप. मस्त हा?
किती मस्त.
अनिकेत, मस्त ना?
होय.
टेस्टी.
होय.
विशाल
मस्त.
हे म्हणता आमका चिकन हव्या जरा. आणि उद्या मस्त हे खाऊन बिऊन चांगली प्रॅक्टिस करा भरपूर. भरती हो काय यंदा होणार ना?
होय.
हा ओके. तर मंडळी मेन कोर्स इलो हा चिकन महाराजा, त्याच्यानंतर बटर रोटी आणि जिरा राईस. तर बघूया चिकन महाराजाची. मी पहिल्यांदाच डिश मागवले चिकन महाराजा. दिसता तर भारीच हा, मस्त ना, मस्त टेस्टी आहे,
भारी आहे. खा खा तू खा.
मस्त. विशाल आवडला?
मस्त. भारी भारी.
पीस पण मस्त होते,
होय होय होय.
पीस पण मोठे होते, मस्त एकदम टेस्टी आहे. तर म्हणजे जिरा राईस आणि सांगितली होती चिकन मसाला, तर पण इलेला आमचं. रोटी झाली खाऊन, तर राईस खाणार थोडं थोडं आणि मग निघणार. तर थंडी पण भरपूर हा, येताना भरपूर मीच गाडी चालवली, भरपूर थंडी आली, थंडी वाजवत आणि हेल्मेट पण नव्हता, त्याच्यामुळे लई थंडी लागा होती. आणि राईस खाऊया, बघूया कशी टेस्ट आहे. आणि सोलकडी पण सांगितली आहे जेवल्यानंतर. काय मग सुमेश?
हो.
म्हणजे कसं जरा मस्त जिरात भारी वाटत. आताच हवी होती जरा, बघूया आता आणल्यानंतर राईसवर वतणार मग आणि टेस्टी लागत दुपारसारखी.
चला, झाला जेवण, मस्त जेवण झाला, सर्व टेस्टी होता, भारी जेवण होता. आता परत जबरदस्त party होणार आमची, आम्ही चौघेच असणार आहोत. परत तेव्हा मी व्लॉग बनवणार असतो व्लॉग. तर मंडळी चला, वाजले पण भरपूरच आणि उद्या सकाळी लवकर आमका ड्युटीवर जाऊचा, कारण उद्या हा मतमोजणी बंदोबस्त आणि अंगणवाडीची जत्रा दोन्ही मोठे बंदोबस्त आहेत. त्याच्यामुळे उद्याचा दिवस पूर्ण बिझी आहे. त्याच्यामुळे आम्ही आता चलतो आणि परवा बघू, परवा माका सोडतील तर परवा मी देवगडला जाऊ. तर आता पुढचो व्हिडिओ असणार आपलो वीरवाडीतलो, देवगडचो. तर चला मंडळी, या व्हिडिओचो, आजच्या व्हिडिओचो हेच एंड करतोय. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय आणि सर्वांका गुड नाईट. चला.